सर्वांना सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. तायदा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला बोला सर्वांनी, शुभ सकाळ सर्वांना. विजय दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ विजय दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. झाला का चहा पाणी? जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. विजय दादा म्हणत आहेत चहा झाला साहेब. ओके दादा. गावड्यांना काय करत आहेत गावड्यांना? शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. आता आपण दत्त मंदिर व बाळूमामा मंदिरमध्ये जाणार आहोत. पहिल्यांदा आपण जाणार आहोत दत्त मंदिर, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. विजयदादा म्हणत आहेत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
माधुरीताई जय शिवराय जय महाराष्ट्र. शुभ सकाळ माधुरीताई. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे माधुरीताई. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई तुम्हाला. माधुरीताई म्हणतात नमस्कार दादा, शुभ सकाळ दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तीन नंबरला इकडं धन्यवाद. माधुरीताई म्हणत आहेत बाळू माझ्या नावानं चांगलं. माधुरीताई आता आपण दत्त मंदिरमध्ये जाणार आहोत, नंतर बाळूमामा मंदिरमध्ये जाणार आहोत. पहिलं आपण दत्तात्रयांचं दर्शन घेऊया. आवाज म्यूट असणार आहे ताई गाणीचा. आता आपण दत्त मंदिर पाशी आलेलो आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. तर आता आवाज बंद करत आहे ताई, दर्शन घ्या.
श्री गुरुदेव दत्त. गाणी होती त्यामुळे आवाज म्यूट केलेला होता. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. समीक्षाताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ समीक्षाताई, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. शुभ सकाळ दादा, शुभ सकाळ ताई. माधुरी ताई, झाला का चहा पाणी? समीक्षाताई चहा पित नाही. ट्रेन मध्ये आहे का समीक्षाताई? समीक्षाताई ट्रेन मध्ये आहात का? बोला.
शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वयंभू गणेश, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. आम्हाला सुख शांती समृद्धी लाभू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया. शुभ सकाळ सर्वांना. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला सर्वांनी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बाळूमामाच्या नावानं चांगले.
शुभ सकाळ ताई, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बाळूमामाच्या नावानं चांगलं. शुभ सकाळ ताई, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. वेळेवर आले हो ताई. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बोला बोला सर्वांनी बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवस, सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. विठ्ठल विठ्ठल, जय हरे विठ्ठल. महाराज की जय. सुनीताताई म्हणता जय बाळूमामा, वेळेवर आले हो ताई. बाळूमामा माझ्या पोराचे लवकर लग्न होऊ दे. लाईक डन, धन्यवाद ताई. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ कल्लाप्पा दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. वेळेवर आलात कल्लाप्पा दादा तुम्ही पण. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. चिले महाराजांच्या नावानं चांग भलं. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल म्हणत आहे सुनीताताई. कल्लाप्पा दादा नमस्कार म्हणत आहेत सुनीताताई. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. शुभ सकाळ कल्लाप्पा दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सुनीताताई, चहा पाणी झाला का? विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
गुड मॉर्निंग दादा, शुभ सकाळ. चला आता आपल्याला ड्युटीवरती जायचं आहे. चहा जा चहा झाला का? माझा झाला दादा. हो, माझा पण झाला ताई. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. चला आता आपल्याला ड्युटीवरती जायचं आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. चला आता आपल्याला ड्युटीवरती जायचं आहे. सुनीताताई म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. कल्लाप्पा दादा म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद कल्लाप्पा दादा, लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. सुनीताताई म्हणतात चला दादा बाय बाय, काम आहे, मुलगी येणार आहे. चालेल चालेल ताई, खूप खूप धन्यवाद. आपला मौल्यवान मला सकाळ सकाळी दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सुनीताताई म्हणत व्हिडिओ बघितले सगळे दादा रात्री. खूप खूप धन्यवाद ताई, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, लाईक केले तेवढे. हा चालेल ताई, चालेल चालेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ओके दादा, काळजी घ्या, बाय. हो चालेल ताई, खूप खूप धन्यवाद. मी बघत जाईन व्हिडिओ. चालेल चालेल ताई.
आज संध्याकाळी मोठे व्हिडिओ बघेन. चालेल ताई, मला जसा वेळ भेटेल तसे बघा. शुभ सकाळ सर्वांना. आज संध्याकाळी मोठे व्हिडिओ बघेन. चालेल ताई, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. आता बाय. चालेल, बाय बाय ताई. हो दादा, नक्की बघेन, कमेंटसाठी बघत नव्हते. चालेल चालेल ताई. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, जय शिवराय, जय महाराष्ट्र.